Present tense आणि परफेक्ट पास्ट टेन्स. हां, चला ठीक आहे. तो मग Perfect Present Tense घ्यायचा आणि त्याचा फॉर्म्युला माहीत आहे का? सांगता येईल त्या अगोदर? काय येणार फॉर्म्युला Perfect Present Tense? हा, परफेक्ट प्रेझेंट आणि टेन्स. तर फॉर्म्युला काय सांगता येईल? हां,
Subject plus
subject plus
main verb.
Main verb नाही येत, डायरेक्ट मेन वर्ब नाही, तर काय येणार?
Have, has.
हां, हॅव, त्यानंतर हॅज आणि मग नंतर प्लस मेन वर्ब. कोणतं रूप राहील? तर थर्ड, हे लक्षात ठेवायचं, आणि प्लस ऑब्जेक्ट. म्हणजेच हे फॉर्म्युला झाला परफेक्ट प्रेझेंट टेन्सचा. पण बिना फॉर्म्युल्याचा पटापट प्रश्न करता आले पाहिजेत, त्याचं सरळ उत्तर देता आलं पाहिजेत, म्हणजे पटापट आपली त्याच्यावर कमांड असली पाहिजे, बोलता सुद्धा यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. <clears throat> आता आपल्याला एक फंडा माहीत आहे की जर समजा आपण डायरेक्ट सुरुवातीला टाकलं हे असं, तर प्रश्न तयार होतो. हे जर हेल्पिंग वर्ब सुरुवातीला घेतले आणि शेवटी क्वेश्चन मार्क दिला तर प्रश्न होतो तयार. हे माहीत आहे आपल्याला फंडा, म्हणून मी डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न घेतो. आणि हा काळ याचे युजेस आपण जेव्हा बघील ना, तेव्हा त्याचे कुठं वापरतात, कसं वापरतात हे पूर्ण डिटेल बघणार. पण थोडक्यात आज एवढं किमान लक्षात ठेवायचं आहे की एखादी क्रिया पूर्ण झाली आणि तिचा प्रभाव अजून बोलण्याच्या वेळी सुद्धा वर्तमान काळात आहे, की आता पूर्ण झालेली वर्तमान काळात असा प्रभाव आहे, तेव्हा Perfect Present Tense वापरतो. जसं की उदाहरणार्थ की मी ताजमहाल पाहिला आहे, पाहिला आणि आहे, म्हणजे याचा अर्थ ताजमहाल मी पाहून आलो, 2-3 महिने झाले, पण ते भूतकाळात बोलत नाही आपण, किंवा 6-7 महिने झाले, एक वर्ष झालं, मी भूतकाळात वापरत नाही. का? कारण माझ्या लाईफमधली एक घटना वर्तमानात मानली जाते की मी आत्ता पाहिला आहे, मागच्या जन्मात नाही, या जन्मात पाहिला, बरोबर. आणि त्याचा प्रभाव असा आहे की जसं काय वर्तमान काळात आत्ताच पाहिला आहे, बोलण्याच्या वेळी सुद्धा त्या पाहण्याचा प्रभाव आहे. कळालं का? अशा वेळी वर्तमान काळात एखादी घटना पूर्ण झाली, कंप्लीट झाली आणि तिचा प्रभाव बोलण्याच्या वेळेपर्यंत सुद्धा असा वाटतो की ते वर्तमान काळातच पूर्ण झाली, तेव्हा हा काळ वापरतात. ओके, तर मग काय होईल? I have आणि सीन, हे आता इथं आपण पाहिला I have seen, तर पाहिला आहे का? आपण डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न घेऊ, पाहिला आहे का? मग प्रश्न कसा होईल? Have I seen, हेच आपण वापरलं, हॅव इकडं आणि आय इथं घेतल्या, तर have I seen Taj Mahal? The Taj Mahal. तर याचं उत्तर काय राहील? यस I have आणि seen the Taj Mahal, the Taj Mahal. आता एक लक्षात ठेवायचा सर, इथं आय सोबत हॅव आलं, मग वी सोबत काय येईल इकडं? याचा नो मध्ये उत्तर घेऊ अगोदर, नंतर सांगतो. नो, I have आणि नकार आहे म्हणून not. Not कुठं लावायचं हे माहिती आहे आपल्याला. I have not seen the Taj Mahal. Taj Mahal एकदम सिंपल आहे, काय हार्ड नाही. आता सर प्लुरलमध्ये काय वापरू मी? तर प्लुरलमध्ये सुद्धा तुम्हाला इथं काय वापरायचं आहे? हॅवच. मग काय येईल की मी, आम्ही, हा असं काय होईल? आम्ही ताजमहल पाहिला का? याचं उत्तर राहील ह्या, म्हणजे ट्रान्सलेशन राहील इंग्लिशमध्ये, have we seen the Taj Mahal? तर मग आता याला यस मध्ये उत्तर काय राहील? Yes, we have seen the Taj Mahal, Taj Mahal. Okay, आता एक मिनिट, नो मध्ये उत्तर काय राहील याचं? No, we have not seen the Taj Mahal, Mahal. Okay, आता एक लक्षात घ्यायचं की हे फर्स्ट पर्सन होतं. फर्स्ट पर्सन म्हणजेच काय? आय, आणि त्याचं हे सिंग्युलर आणि हे त्याचं प्लुरल म्हणजे वी. कळालं? आता सेकंड पर्सनमध्ये जायचं असेल तर मग यू येतो. मग यू सोबत काय वापरायचंय? तर आय आणि वी सोबत, दोघाही सोबत, आय सोबत हॅव आलं, वी सोबत काय आलंय? हॅवच आलंय. आणि आता आपण वापरणार यू सोबत काय? तर यू सोबत सुद्धा सेकंड पर्सन जेव्हा असतो तेव्हा काय येणार? तर यू सोबत सुद्धा हॅवच येणार, मग सिंग्युलर असो किंवा प्लुरल असो. हा, ठीक आहे. मग <clears throat> तो सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये भाग बघला ना आपण, जिथं जिथं डज येत, डू येतं, डू, तिथं हॅवच येणार. ज्या ज्या ठिकाणी डू आपण वापरतो सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये तिथं हॅव येणार. मग जिथं डज येतं तिथं हॅज वापरायचे, नंतर येणारच आहे खाली. हा, तर सेकंड पर्सन मध्ये काय राहील मग? सेकंड पर्सन मध्ये राहील <clears throat> तू ताजमहल पाहिला आहे का? पाहिला आहे का? आणि इथं पाहिला का नाही, फक्त पाहिला आहे पाहिजे, तर लक्षात घ्यायचं. ओके, पाहिला आहे का? तर याचं उत्तर काय होईल? Have you seen the Taj Mahal?
चलो ठीक आहे. मग याचं उत्तर निगेटिव्हमध्ये कसं राहील? यसमध्ये कसं राहील? यस I have, तो बोलणारा पुढचा आय बोलाल. जरी यू विचारलं, पुढचा काय म्हणाले? Yes, I have seen the Taj Mahal. Okay, चलो ठीक आहे. आणि नो मध्ये असेल तर उत्तर काय राहील? No, I have not seen the Taj Mahal. कळतंय ना सगळ्यात? सोपं आहे, काय अवघड नाही, काय नाही. आता इकडं प्लुरालमध्ये काय होणार? तर यूला यूच राहतं आणि हॅवच येतं. मग तुम्ही मराठीमध्ये फक्त थोडं चेंज होईल की तूच तुम्ही होणार. तुम्ही ताजमहल पाहिला का? तर याचं उत्तर काय होईल? म्हणजे ट्रान्सलेशन इंग्लिशमध्येच जशाच तसं ॲज it is कसं होईल? Have you seen the Taj Mahal? काहीच नाही, एकदम बेसिक आहे. Question mark. No, no, अगोदर आपण येसमध्ये घेऊ. Yes, I have seen the Taj Mahal, the Taj Mahal. Okay. आणि नो मध्ये उत्तर काय राहील याचं मग आता? नो मध्ये नो we राहील इथं, आयच्या जागी वी राहील. No, we have not seen the Taj Mahal. Okay. आता हे झालं सेकंड पर्सन. हे दोन्ही लिहून घ्यायची गरज नाही, घ्यावं लागते. तर चलो ठीक आहे, आपण आता थर्ड पर्सन समजू. फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन कळाला, त्याचं सिंग्युलरमध्ये कसं होतं, प्लुरालमध्ये कसं कळलं होतं कळालं आणि प्रश्न बी कळाला. तर आता आपण काय करणार? Third person. तर थर्ड पर्सन कोणते आहेत? हां, ही, शी आणि इट. तर मग त्यावेळेस कसं होणार? तर पुरुष असेल तर आपण तो म्हणतो, म्हणजेच त्याने होतं तोचा. त्याने ताजमहल पाहिला आहे का? पाहिला आहे का? तर याचं काय होईल? हॅज, हॅज येणार ही सोबत, लक्षात ठेवायचं आहे. थर्ड पर्सन जिथं आपण डज वापरतो तिथं आपण ही असल, शी असल किंवा इट असल तर यांच्यासोबत काय वापरायचंय? हॅज. हे लक्षात ठेवायचं. किंवा एखादं नाव असेल, राम बोलतो ना, does Ram go to school? Yes, Ram goes to school. तर तसं नाव जरी असेल एकवचनी तर हॅज वापरतो आपण. तर has he seen the Taj Mahal? काही प्रॉब्लेम नाही याच्यात, एकदम सिम्पल आहे. आणि यस, याचं उत्तर राहील yes, he has seen the Taj Mahal? Okay, याचं उत्तर राहील यसमध्ये. नो मध्ये उत्तर काय राहील याचं? तर no he has not. Not कुठं लागले? हेल्पिंग वर्बच्या नंतर. No, he has not seen the Taj Mahal. Okay, got it. आता याचं प्लुराल कसं होईल? Can you tell me what is the plural of this sentence? हां
They have they.
हां, right, correct, your answer is correct. Have they, कारण हॅजला हॅज येणार नाही इकडं. तर त्यांनी व्हाईन आता त्यांनी ताजमहल पाहिला आणि तर याचं उत्तर राहील हॅव आणि they seen, have they seen the Taj Mahal. तर हे आलं याचं उत्तर, म्हणजे क्वेश्चन. याचं ट्रान्सलेशन फक्त असं केलं आपण मग इंग्लिशमध्ये. याचं उत्तर काय राहील यसमध्ये? Yes, they have seen the Taj Mahal. Okay, आणि नो मध्ये उत्तर काय राहील याचं? नो they have not, इथं आलं not, they have not seen the Taj Mahal. Okay, त्यांनी ताजमहल पाहिलेला नाही आहे, इकडे ताजमहल पाहिलेला आहे. कळालं? आता आपल्याला काय करायचंय, हे झालं सिंग्युलरचं प्लुरालमध्ये. हा, इथं आणि शी जर असेल म्हणजे हे पुरुष होतात, ती असेल लेडीज, तर तिने ताजमहल पाहिला आहे का? ताजमहल पाहिला आहे का? तर काय होईल याचा आन्सर इंग्लिश? शाबास, हॅज आणि शी, शी पुढं सीन दी ताजमहल, ताजमहल. तर मग इथं आन्सर काय होईल याचं यसमध्ये? Yes, she has seen the Taj Mahal. Okay, आणि नो मध्ये उत्तर काय राहील याचं? नो she has, इथं कॉमा का देतो कळतं नाही, यस नो मध्ये एक सेंटेन्स आहे ते वेगळा. तर she has not seen the Taj Mahal. Okay, आता यालाच आपण प्लुराल बनवणार इकडं, तर कसं होईल? त्यांनी ताजमहल पाहिला आहे आणि का? उत्तर काय होईल? Have they seen the Taj Mahal, Taj Mahal. Okay, आणि पुरुष इथं क्वेश्चन मार्क हा.
यस मध्ये उत्तर काय राहील? They have seen the Taj Mahal. Okay, चलो ठीक आहे. आणि नो मध्ये उत्तर काय राहील याचं? No, they have not seen the Taj Mahal. Okay, एकदम सिंपल होतं. आता इटचं तसंच राहील. नाव घेऊ एखादं, समजा एखादी मुलगी आहे नेहा नावाची, हॅज नेहा, तरी पण काय आलं आपलं इथं? हॅव, आपलं सॉरी हॅज का आलं? कारण डज येतं ना, तर त्याच टाईपचं इथं हॅज, सेम त्या टाईपचा. Has Neha seen, has Neha seen the Taj Mahal. म्हणजेच हा कर्ता जो आहे नेहा, हे सुद्धा थर्ड पर्सन. तर इथं काय होणार मग आता? Yes, Neha has seen the आणि ताजमहल. ओके, नो मध्ये काय राहील? No, Neha has not seen the Taj Mahal. Okay, एकदम सिंपल आहे, काहीच हार्ड नाही याच्यात. काही सांगायची गरज आहे का? काही नाही. आता याला आपल्याला जर समजा इकडं करायचं असेल प्लुरल, तर नेहा आणि एखादं गणेश, नेहा आणि दिव्या असे दोन नाव घेऊन करता येईल. Have Neha and Divya seen the Taj Mahal? Yes. And Divya have seen the Taj Mahal? No. Neha and Divya have not seen the Taj Mahal. Okay, आता पुढं यायचं आहे, आपण हे शिकलो आणि हे वाक्य आता आपल्याला एक वाक्य कुठलंही घ्यायचं आणि पटापट असं first, second, third, singular, plural, singular, plural असे जसे मी आता इथं वाक्य लिहिले तसे बोलून दाखवायचे मला. कम अँड now start बोलायचे. हां, start.
Have I drinking? Sorry, have I drunk?
हां, drink, drank, drunk.
Have I
तर ड्रंक हे third form. Okay,
Have I drunk water?
Yes.
Yes, I have drunk water. No, I have not drunk water.
वॉटरला, water do not take any article. वॉटरला कधीही आपण ते घेत नाही आर्टिकल. म्हणजे वॉटरला कधी आर्टिकल लावायचं नाही. जे वॉटर शब्द आहे ना हा, can not use here any article. कोणताच आपण इथं आर्टिकल वापरू शकत नाही. This is rule. आता वॉटरला अ किंवा ॲन असं काही येऊ द्यायचं नाही, हां, द पण नाही. Okay, have I drunk water असंच बोलायचं. Now start.
Have we drunk water?
Yes.
Yes, we have drunk water. No, we have not drunk water.
अचा प्रोनाऊन्सिएशन येऊ द्यायचं नाही. हा, हे कमांड थोडी आणायची. आता त्याचं second person.
You. Have you drunk water? No. Yes, we have. Yes, I have drunk water. No, I have not drunk water. You. Have you drunk water? Yes, we have drunk water. No, we have not drunk water. Has he drunk water? Yes, he has drunk water. No, he has not drunk water.
Okay, हां, पुन्हा
Have they drunk?
असा इकडं मधावर येत आहे थोडं. हां, start.
Have they drunk water? Yes, they have drunk water. No, they have not drunk water. Has she drunk water? Yes, she has drunk water. No, she has not drunk water. Have they drunk water? Yes, they have drunk water. No, they have not drunk water. Has Neha drunk water? Yes, Neha has drunk water. No, Neha has not drunk water. Have Aarti and Neha drunk water? Yes, Aarti and Neha drunk water. No, Aarti and Neha drunk does not.
नाही.
Aarti and Neha have not drunk water.
आता एक बार एक दुसरं एक सेंटेन्स घ्यायचं, पुन्हा बनवायचे बाकी एक बार. हाँ, दोबारा. अभी उल्टे, थर्ड, सेकंड और फर्स्ट. थर्ड पहले, बाद में सेकंड, बाद में फर्स्ट पर्सन, ऐसा बनाने का. सिंगुलर प्लूरल. थर्ड पर्सन पहले.
Has she gone to school?
Has she gone to school? Gone.
Has she gone to school?
Yes.
Yes, she has gone to school. No, she has not gone to school. Have they gone to school? Yes, they have gone to school. No, they have not gone to school. Has he gone to school? Yes, he has gone to school. No, he has not gone to school. Have they gone to school? Yes, they have gone to school. No, they have not gone to school. Have you gone to school?
Yes.
Yes, you have gone to school. No, you have not gone to school. Have you gone to school? Yes, we have gone to school. No, we have not gone to school. Have I gone to school? Yes, I have gone to school. No, I have not gone to school.
Have we gone to school? Yes, we have gone to school. No, we have not gone to school.
Okay, very good. Now you have to speak these sentences in simple present tense and simple past tense and simple future, and also continuous present and continuous past. I taught you all these tense and you have to talk now. Now first simple present tense. Start.
I go to school. Do I go to school?
Yes.
Yes, I go to school. No, I do not go to school. How I do not go to school. We
Have we? Sorry, do we?
Do we go to school? Yes, we do.
Yes.
Yes, we go to school. No, we do not go to school.
Correct.
Do you go to school? Yes, I do. Yes, I go to school. No, I do not go to school.
Very good.
Do you go to school? Yes, we go to school. No, we do not go to school. Does he go to school? Yes, he go to school. No, he does not go to school. Do they go to school? Yes, they go to school.
No.
No, they do not go to school.
Okay.
Does she go to school? Yes, she go to school. No, she does not go to school. Do they go to school? Yes.
They go to school.
Yes, they go to school. No, they do not go to school.
Very good. Next. हो गया ना अभी ही शी it हो गया. अभी उसके एक नाम, कोणतं पण एक नाव घ्यायचं, जसं की राम, गणेश, नेहा, कोणतं एक नावाने त्याच्यावर बनवायचं. उसका does
Does Ramesh go to school? Yes, Ramesh go to school. No, Ramesh does not go to school. Ramesh do have sorry do Ramesh and Ram go to school? Yes, Ramesh and Ram go to school. No, Ramesh and Ram
Ramesh and Ram do not go to school.
do not go to school.
Okay, हो गया. हे झालं समजा. आता इथं आता आपल्याला हेच सिम्पल पास्टमध्ये बोलायचं आहे. फाड फाड बोलता आलं पाहिजे. Question, verb yes no type आणि त्याचे answer. Come on, start.
Did I go to school? Yes, I go. Did I go to school? Yes, I gone to school.
नाही, गॉन नाही, तर सेकंड फॉर्म आहे ना.
Went, sorry.
दोबारा से repeat this sentence.
Yes.
Did I go to school? Yes, I
Did I go to school? Yes, I went to school.
I went to school.
I went to school.
School.
ऐसा start.
Did we? No. I did I go to school? Yes, I went to school. No, I did not go to school. Did we go to school? Yes, we went to school. No, I did not. Sorry, no, we
दोबारा से रिपीट करने का स्टार्टिंग से. अगर गलती हो गई, जर गलती झाली तर पुन्हा सुरुवातीपासून यावं लागली. आपल्या क्लासची पनिशमेंट असते, मग त्या विद्यार्थ्याला रिपीट बुडावर यावं लागतं. तर काळजीपूर्वक चूक होऊ द्यायची नाही. दोबारा रिपीट. I say singular first person I.
Did I go to school? Yes, I went to school. No, I
I did not.
go to
I did not go to school. I did not.
I need I
दोबारा से रिपीट. ये पनिशमेंट होती है, ये पनिशमेंटच असते. Repeat. Come here and start.
Did I go to school? Yes, I went to school. No, I did not go to school. Did we go to school? Yes, I went. Yes,
Went.
we went to school. No,
No. We.
we did not go to school.
हाँ, we did not go to school.
Did you go to school? Yes, I went to school. No, I did not go to school.
I did not go to.
School. Did you go to school? Yes, we went to school.
Yes, I बोलल पुढचा. अगर एक जण आहे पुढं, त्याला प्रत्यक्ष आपण विचारलं डायरेक्ट, तर तो बनेगा सेकंड पर्सन. सेकंड पर्सन नंतर एक वचनी असेल सिंगुलर. तर did you go to school? वो बोलेगा yes, I went to school. Now start. उसका निगेटिव भी बोलने का. Come on first, come on start.
Plural चल रहा है.
हाँ हाँ, उसका प्लूरल चल बनाओ.
Plural. Yes, we went to school. No, we did not go to school.
We did not go to school, right, correct. और third person.
Did he go to school? Yes, he went to school. No, he did not go to school. Did they go to school? Yes, they went go to school. No, they did not go to school.
Okay, और आगे.
Did she go to school?
Yes,
Yes, she went to school. No, he did. No, she did not went to.
she did not.
She did not go to school.
हाँ, और
Did they go to school?
Yes.
Yes, they went to school. No, they did not go to school.
Okay, sit down, sit. उद्याला अशी प्रॅक्टिस करून यायची की चूक नाही झाली पाहिजे कुठल्याही वाक्यामध्ये. जर मी बोललो समजा सिम्पल प्रेझेंट, तर सिम्पल प्रेझेंटमध्ये माहित आहे आपल्याला की पहिला फर्स्ट पर्सन काय तो आय. तर do I play cricket? Yes, I play cricket. किंवा do I go to school? Yes, I go to school. उसका plural do we. Do we school? Yes, we go to school. आता याला सेकंड पर्सन you येणार, तर यूचं काय होईल? Do you go to school? Yes, बोलेल I go to school. आणि जर समजा आपण निगेटिव्ह बोललो तर no, I do not go to school. आणि इकडं त्याचा प्लुरल यूज राहील second person. Do you go to school? तर ते उत्तर देतील yes, we go to school. नाहीतर मग we do not go to school. आणि थर्ड पर्सन समजा ही पुरुष असेल तर शी, लेडीज असेल तर आणि इट निर्जीव घटक किंवा प्राण्याबद्दल असतात, तर मग आपण म्हणणार does he go to school? उत्तर राहील yes, he goes to school. आणि नसेल तर he does not go to school. आता याचं plural do they go to school? Yes, they go to school. No, they do not go to school. आता इथे she, does she go to school? Yes, she goes to school. No, she does not go to school. Do they go to school? Yes, they go to school. उसका प्लुरल it. लहान मूल प्राणी एका शाळेत जात नाही, पण आपण कल्पनेत म्हणू शकतो does it go to school? Yes, it goes to school. No, it does not go to school. आणि इकडं do they go to school? Yes, they go to school. हे आपल्याला असं वाटतं सुरुवातीला, यार काय वारंवार तेच तेच बोलायचंय, पण काय माहितीये का, आपल्या जिभेला एक कुठतरी वळण असतं. वळण लागलं, टोनिंग यायला आपल्याला यायला लागली, बोलता यायला लागलं की मग आपला कॉन्फिडन्स वाढतो आणि कुठलंही वाक्य मग पटकन बोलतो. आता काही वेळेस तर मग विचारपूर्वक बोलावंच लागतं तुम्हाला, कारण काय की आपली मातृभाषा नाही, मदर टंग नाही, तर ती कमांड कधी येईल आपल्याला बोलायला सुरुवात करू, आपण बोलू, प्रयत्न करू आणि त्याच्यानंतर मग कुठंतरी तुम्हाला ते वापरायचं त्यावेळेस पटकन येऊन जातं. जिथं बोलायचं तिथं पटकन म्हणजे ऑटोमॅटिक रुकत नाही. हे जर करत राहिलं असं तर बाहेर निघणार म्हणजे निघणार, बोलणारच तिथं तुम्ही, काहीच काळजी करायची गरज नाही. पण ही स्टेज ज्यानं केली नाही त्याचं फक्त नोटबुकमध्ये आणि त्या बुकमध्येच राहील, आपल्या माइंडमध्ये किंवा इथं बोलण्यामध्ये आपल्या येणार नाही. ही जे कृती करत तेच पुढे जाईल. असं नाही आहे की आपण चुकीचं बोलायलो, कसंही बी ब्रोकन बोलायलो असं नाही ना. स्पोकन आहे पण आपलं व्यवस्थित ग्रॅमॅटिकल आहे, कळालं का? ग्रॅमॅटिकल आपण सराव करत राहिला तर ग्रॅमॅटिकल आपल्याला इंग्लिश बोलता निश्चितच येईल, काही काळजी करायची नाही. ओके, ठीक आहे. आता उद्याला घेऊ आपण, 5 मिनिटं रेस्ट घ्यायची, नंतर मग ते आले की सुरू होतं. ओके.